आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. पंचक्रोशी हायस्कूल बोरगाव येथील माजी विद्यार्थी गेट टुगेदर. तासगाव तालुक्यातील बोरगाव पंचक्रोशी हायस्कूलमधील 1975 ते 78 बॅचमधील माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन मेळावा दिनांक 16 मार्च 2025 रोजी घेण्यात आला. या मेळाव्यासाठी एकूण 27 पैकी 21 माजी विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलन मेळाव्यात आपली उपस्थिती दर्शवली. श्री SD Patil sir, VA Attar sir, Shri Mulla sir, Shri Patil PH प्राचार्य, NR Dolsar, LN Gawali, Tanaji Chavan हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विजयकुमार लोंढे यांनी केले. रिटायर PA मंत्री, महाराष्ट्र शासन यावेळी शिक्षक सत्कार, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या माजी विद्यार्थी मध्ये वयोगट 73 ते 75 वर्षे वयोगटातील माजी विद्यार्थी, यामध्ये काही नोकरदार, काही व्यावसायिक, काही गलाई बांधव आणि काही शेतकरी असे आपल्या भावी आयुष्याची वाटचाल करून इथपर्यंत आलेल्या माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम संपन्न झाला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.